सकाळ वर्तमानपत्राच्या माध्यमातून अनेक लोकांना, त्याचबरोबर महिला वर्गावर, तरुण पिढीला विविध माध्यमातून व आपल्या लेखनातून प्रेरणा देण्याचे कार्य सौ भारती प्रतापराव पवार यांनी केलं आहे. त्यांच्या या निधनामुळे भविष्यात या बाबीची कमतरता नक्कीच भासणार आहे. समस्त पवार कुटुंबीय आणि सकाळ परिवार आलेल्या दुःखद प्रसंगी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्योग विभाग त्यांच्या दुःखात सहभागी आहोत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
भारती पवार काकूंना खूप खूप श्रद्धांजली. विदर्भ प्रदेशकडून व्यापारी आघाडी उद्योग.
सकाळ समूहाचे प्रमुख श्री प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती पवार यांचं दुःखद निधन झालं. त्यांचा सकाळ समूहाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्योग विभागचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सह आम्ही सर्व पवार कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच भावपूर्ण श्रद्धांजली.